नमस्ते, मी असलम हुसेन शेख, भारतीय युवा पेंटर संघटना पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष. तर आज येणाऱ्या नगरपालिकामध्ये जोळचितनं मी इलेक्शन लढवणार आहे अपक्ष. मित्रांनो, महागाई वाढत चाललेली आहे. आता तुम्ही बघता या इलेक्शनचं कसं चाललं आहे. कुणी उठतंय सुटतंय पक्षामध्ये, भाजपमध्ये प्रवेश करत आहे. इलेक्शनचं काय राहिलं नाही. वारंवार महागाई वाढत चालली, रोजगार लोकांना नाहीत. मोठ्या मोठ्या कंपन्या बारामतीत आल्यात, परंतु आपली लोकं तिथं कामाला नाहीत. कर्ज बँका द्यायनात, हजार कागदपत्र मागतात. योजना मोदी साहेबांच्या भरपूर आहे, परंतु गरिबापाशी योजना येत नाही. मित्रांनो, आज महागाई वाढत चाललेली आहे, लोकांची गैरसोय व्हायला लागलेली आहे. परंतु आज आपल्या बारामती नगरपालिकामध्ये जोळचितनं मी उभा राहणार आहे अपक्ष. पुण्याचे उद्योजक माननीय रोहिदास दांगड पाटील त्यांच्यातर्फे मी बारामतीतलं नगरपालिका लढवणार आहे. मित्रांनो, मी गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझं चहाचं दुकान आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब रिक्षा चालवत होते. काही लोकांनी मला प्रश्न केला, प्रश्न विचारला की असलम शेख, तुम्ही उभा राहताय, तुमच्याकडे बँक बॅलन्स आहे का? तुम्ही तर चहा ऐकताय. मित्रांनो, मी गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझ्याकडे शेती नाही, माझ्याकडे जिमीनला जिम काय म्हणतात ते जमीन वगैरे काही नाही. मी गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे. परंतु माझ्या डोक्यावर ज्याचा हात आहे, रोहिदास दांगड पाटील असतील, भाऊसाहेब आंदळकर असतील, अकलूजचे मोहिते पाटील असतील, डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील साहेब आहेत, सोलापूरचे गोल्डमॅन भैयासाहेब आहेत. आज त्यांचं माझ्या डोक्यावर आज हात असल्यामुळं येणाऱ्या नगरपालिकेला मी जोळीचित न उभा राहणार आहे. मित्रांनो, माझी परिस्थिती नाजूक आहे. काही लोक म्हणतात की आता ते चहा विकतोय आणि ते कसा उभा राहील, परंतु आज देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्यांनी सकट चहा विकला, आज ते देश चालवतात. मित्रांनो, काही लोकांच्या टीका असतात, तिकडे लक्ष द्यायचं नाही. ही जनता आहे. सरळ चाललं तरी म्हणणार वाकडा चालतो आहे आणि वाकडं चाललं तर म्हणणार सरळ का चालत नाही. त्याच्यामुळं लोकांकडे काही लक्ष द्यायचं नाही. येणारा नगरपालिकेला मी उभा राहणार आहे.
मित्रांनो, काही टीका होतात, लोक म्हणतात त्याची ऐपत नाही आणि ते उभं राहणार आहे. परंतु मी आज तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी येणाऱ्या नगरपालिकेला 100% उभं राहणार आहे. का की लोकांची कामं मी भरपूर केलेली आहेत. लॉकडाऊन असेल, लॉकडाऊन गेल्या 2 वर्ष झालं तुम्ही बघितलं, करोना महामारी चालू होती. त्या करोना महामारीमध्ये मी स्वतः बँक फायनान्स त्या लोकांसाठी लढत होतो आणि त्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आज महागाई वाढत चाललेली आहे, गोरगरिबाला कर्ज मिळत नाही. कर्ज मागाय गेले तर त्याला 10,000 कागदपत्र मागतात. ती कागदपत्र गोळा करस्तोवर ती कर्ज नको म्हणतो आहे. त्यामुळं बारामती सकट सावकारी वाढलेली आहे मित्रांनो. त्यामुळं लोक सावकाराकडे जातात आणि पैसे उचलतात. त्याच्यामुळं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी 10 लाख रुपये कर्ज लोकांना धंद्यासाठी द्यावं. आज लोकांचे धंदे बंद आहेत, टपरीवाले लोकांचे धंदे कसे चालणार? हप्ते आहेत, बचत गट असतील, फायनान्स असतील, लोक हप्त्यावर गाडी घेतात, त्यांचे हप्ते कसे जातील? पॅजो रिक्षा असतील, पेट्रोल रिक्षा असतील, त्या लोकांना सकट मित्रांनो धंदे नाहीत. तर दादा आता अर्थमंत्री आहेत, त्यांनी लक्ष घालून आज गोरगरिबांना 10 लाख रुपये कर्ज मंजूर करून ती लोक 10 लाख रुपये कर्ज फेडतील, त्यांना हप्ता बांधून द्या, ते सगळे पैसे फेडतील. फक्त याच दर कमी लावा. आज लोकांना बँका पतसंस्था परवडत नाहीत. पतसंस्थामध्ये याच 16-18% याच आहे. बँका कर्ज देत नाही, सिबिल बघता, सिबिल खराब असलं तर त्याचं कर्जाची फाईल कॅन्सल करतात. महात्मा फुले योजना कर्ज आहे ते सकट बंद आहे. आज त्या लोकांना सकट कर्ज मिळालं जात नाही. योजना भरपूर आणल्यात मोदी साहेबांनी, तरुण कार्यकर्त्यांना कर्ज दिलं जात नाही. आज महात्मा फुले सकट योजना बंद केलेली आहे, ती सकट दादांनी चालू करावं. अर्थमंत्री आहेत दादा, थोडं लक्ष घालावं, एवढी दादांकडे मी मागणी करणार आहे पत्राद्वारे. आज मी भारतीय पेंटर संघटनामध्ये काम करत असताना आमचे अध्यक्ष असतील गौरव आयवळे, त्यांनी त्या दिवशीच घोषणा केली की मी येणाऱ्या नगरपालिकामध्ये आम्ही आमची संघटना उभा राहणार आहे म्हणून. परंतु मित्रांनो, आज उभा राहण्यासाठी एकच कारण आहे की लोकांची कामं झाली पाहिजे. त्यामुळं आमच्या अध्यक्षांनी नगरपालिकेला जाहीर केलेलं आहे की यंदाच्या नगरपालिकेला आम्ही उभा राहणार आहे म्हणून. मित्रांनो, महागाई वाढत चाललेली आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही. मला आज तुम्ही सांगा, बारामतीमध्ये कसं झालं, सगळी बाहेरची लोकं आल्या. आपली पूर्वीची बारामती बघा आणि ही बारामती बघा, आज किती बारामती वाढलेली आहे. त्यामुळं महागाई वाढलेली आहे मित्रांनो. आपल्या लोकांना कामधंदा मिळत नाही. बिहारी, राजस्थान, किती लोकं बाहेरचे आले. पहिल्या बारामतीत होती का एवढी लोकं? आज किती लोकं बाहेर आले, बाहेरचे लोकं इथं आले.
ह्यांचे सगळे आधार कार्ड, पॅन कार्ड चेक केले पाहिजे. मित्रांनो, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. आज बाहेर येऊन इथं गुंडगिरी करतात. बाहेरचे लोक राजस्थान असतील, बिहारी असतील, ह्यांची चौकशी झाली पाहिजे. हे इथं राहतात का, ह्यांची आयडेंटिटी वगैरे सगळे पोलिसांनी चेक केलं पाहिजे आणि ह्यांची सगळे ID check करून ह्यांना इथं राहण्याची संधी दिली आहे, ठीक आहे, आपण मान्य करतो. परंतु ही इथली ताईक आहेत का? एखादा गुन्हा करायचा आणि गायब व्हायचं, मग ती गायब झाली तर त्रास होतो ना लोकांना पुढच्या. त्यामुळं ह्यांची सगळं आम्ही एक बारामती शहर पोलीस स्टेशनला पत्र देणार आहे, ह्यांची चौकशी व्हावी म्हणून. आमच्या संघटनातर्फे मी पत्र देऊन बारामतीमध्ये बारामती शहर पोलीस स्टेशनला पत्र देणार आहे आणि ह्यांची चौकशी लावणार आहे की बाबा ह्यांची बाहेरची जेवढी लोकं आलेत ह्यांची चौकशी करावं म्हणून. मित्रांनो, आज बारामतीमध्ये आपल्या लोकांच्या खूप अडचणी आहेत, परंतु कसं आहे, लोकांची कामं होत नाही. त्यामुळं आम्ही येणाऱ्या नगरपालिकेला मी एक विचार केला की उभाच राहावं. आज मी नगरपालिकामध्ये तुम्ही तर बघताय, देशाचे पंतप्रधान चहावाले होतात, मग असलम वस्ताद नगरपालिकेचा नगरसेवक का होत नाही? त्यासाठी मी येणाऱ्या नगरपालिकेला उभा राहणार आहे, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.